पौष्टिक आणि खमंग gavhachikheer बनवा. ही सोपी पद्धत लगेच नोट करा. खीर म्हटलं की आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. जेवणाच्या ताटात गोड पदार्थाची वाटी दिसली की मन अगदीच तृप्त होऊन जाते. तुम्ही आतापर्यंत रव्याची खीर, तांदळाची खीर, शेवयाची खीर नक्कीच खाल्ली असेल, पण तुम्ही कधी gavhachikheer खाल्ली आहे का? नाही तर आज आपण gavhachikheer कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो गहू, दहा ग्रॅम चण्याची डाळ, ओलं खोबरं त्याचे बारीक तुकडे केलेले, वेलची, जायफळ, काजू, बदाम, तूप आणि दूध. खीर बनवण्याची कृती. सर्वप्रथम गहू भाजून घ्या, त्यानंतर ते मिक्सरला बारीक करून घ्या. बारीक करून घेतलेले गहू थोडा वेळ म्हणजे पंधरा मिनिटे पाण्यात ठेवा. त्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवा, त्यात तीन तांबे पाणी घाला व चांगलं उकळवून घ्या. नंतर उकळलेल्या पाण्यात गव्हाचे मिश्रण, चण्याची डाळ, ओलं खोबरं, वेलची, जायफळ घाला. मिश्रण थोडं शिजलं की त्यात गूळ घाला. खीर भांड्याला लागू होऊ नये म्हणून सतत त्याला हलवत राहा. खीर शिजली की तुमच्या आवडीनुसार काजू, बदाम तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे तुमची gavhachikheer तयार. खीर खाताना त्यात तूप आणि दूध घालून खा, म्हणजे ही gavhachikheer आणखीन चविष्ट लागेल.